कल्याण तालुक्यातील शेतकरी तुकाराम भोईर यांच्या एका जागेसंदर्भात सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आहे. मात्र राजकीय हस्तक्षेपामुळे त्यांची जागा दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. खोटे कागदपत्र तयार करून आणि दुसऱ्या माणसांना उभे करून जागा लाटण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप भोईर यांनी केलाय. या प्रकरणात माझ्यावर अन्याय झाला तर मी कल्याण तहसील कार्यालयासमोरच आत्मदहन करणार असा इशारा शेतकरी तुकाराम भोईर यांनी दिलाय.
आमच्या जमिनीच्या बाबतीत सर्वे नंबर चारचा दोन आणि चारचा चार ही जमीन आमची असताना आम आम्ही शेतकरी अडाणी माणसं, आम्हाला काय कळतं, पण आमच्या ब खूप अन्याय झालेला आहे. तर आम्ही हे अन्यायावर हे करतो, आता न्याय मागतो, तर आमच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. तर आता याची याच्यावर केशी चालू असताना ह्याबद्दल आमची फसवणूक झालेली आहे, घोर फसवणूक झालेली आहे. अडाणी माणसाला काय कळतं, तरी आम्ही पुढं प्रयत्न केलं, सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो. सुप्रीम कोर्टाची स्टे ऑर्डर मिळालेली आहे. त्या ऑर्डरीच्या हिशोबाने हे असं नाही व्हायला पाहिजे. जागा जमीन नावावरती करायला घेतले समोरच्या सामनेवाल्यांनी, ती नाही व्हायला पाहिजे.
कोण आहे समोरचा? काय नेमकं त्यांनी तुमच्या जमिनीवर ग- कब्जा केलेला आहे?
आमच्या जमिनीवर आम्हाला न विचारता त्यांनी अशी काय कारस्थानं केली का, दुसरी माणसं मध्यस्थी घालून माझ्या नावाची माणसं उभी करून आणि त्यांच्या सह्या घेऊन कागदपत्र बनवले, फेरफार ते बनवले आणि त्याच्या नावाचं ते सातबारा केला. आणि त्याच्यामुळं माझी जेव्हा मी गेलो तहसील कार्यालयात, तलाठी कार्यालयात सातबारा उतारा काढाला, तेव्हा उतारा बघतो तर माझ्या नावाचं नाही, तुकाराम आंबो भोईर नावाचं नाही आहे, तिथं श्रीचंद कुकरेजाच्या नावाचा तो सातबारा उतारा. तेव्हा मला धडकी भरली, हो अन्याय त्यांनी केला माझ्यावर.
मग तुम्ही कु- कुठे गेलात यानंतर?
आम्ही मग धावाधाव केली. गरीब माणसाला कुठं काय कळतं हो, आजकाल शेतकरी किती आत्महत्या करतो तर माहीत आहे ना तुम्हाला, जमिनीवर अन्याय होतो आणि एकट्याच्या नावावर असल्यामुळे एकटा माणूस काय करणार आहे. दुसरी माझे भाऊ, दुसरी माझे परिवार यांच्या नावावर जर असती तर त्यांनी काय केलं नसतं. एकट्याच्या नावाचा सातबारा बघून त्यांनी हे असं करायला घेतलं आहे.
याच्यात काय राजकीय काही हस्तक्षेप झालाय का? काय आरोप आहेत का आपले?
राजकीय असतो तो झाला असेलच तरच करणार ना. आम्हाला अडे अडाणी माणसाला काय कळत नाही हो.
हं.
बोला. हा, तर बावनकुळे यांचं यांच्या ऑर्डर असल्याची एक कागद आपल्याकडे आलेला आहे. नेमकं काय ऑर्डर केलेली आहे?
तर बावनकुले साहेबांनी जी आता ऑर्डर केलेली आहे का ती आमचे सगळे कोर्टात आहे, त्यांनी रद्द करायला घेतलं आहे. आणि आमच्याकडे तसं जर आलं तर आम्ही सातबारा आमचं जर हो झालेला रद्द झाला तर आम्ही आता तहसीलदार कार्यासमोर आत्महत्या आत्महत्या करू आणि मग त्यांनाही कळेल काय झालं आहे.